Sakharam Bobade padegaonkar. सध्या आम्ही लोहगाव शिवारात आहोत. या गावचे शेतकरी माधवरावजी देशमुख यांच्या शेतामध्ये आपण ऊस आणि हळदीसाठी आपले प्रोडक्ट दिलेले आहेत. ATC Chandne madam, Chandne sir यांच्या माध्यमातून हे प्रोडक्ट दिलेले आहे. तर हे प्रोडक्ट कसे वापरले का नाही, काय वापरले याचा फॉलोअप घेण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. सोबत GC Alka madam पण आहे. तर शेतकऱ्याची चर्चा झाली, त्यांनी काय वापरलं काय नाही ही चर्चा झाली. गेल्या वर्षीचे त्यांचे इतर पिकाचे काय, इतर खतं दुसऱ्या कंपन्याचे खतं वापरण्याचे काय अनुभव त्याच्याबद्दल पण चर्चा झाली. तर आपले डिस्ट्रीब्युटर त्यांची तब्येत खराब झाली, त्यानिमित्तानं त्यांना भेटण्याचा पण आज योग आला. तर अलीकडे येऊन घ्या थोडासा व्हिडिओ. तर आज आपल्याला जे स्वतः वापरणारे शेतकरी आहेत माधवरावजी देशमुख, ही आपल्याला थोडक्यात माहिती सांगते. माधवरावजी, तुमचं नाव गाव सांगा.
माधव सोपानराव देशमुख, लोह.
गाव गाव तर आपले खतं आणि औषधं कोणत्या कोणत्या पिकाला वापरले?
हळदी.
आणि ऊसाला नाही, ऊसाला वापरलेत अलीकडे जाधवच्याकडे.
हा.
हां, तर हळदीला काय काय वापरले, किती एकरला वापरले?
एकराला.
तुमच्याकडे हळद किती आहे?
2 एकर.
2 एकर, बरोबर. तर आता हळदीला आपल्या दिवाळीच्या आधी दुसरा एक डोस आपल्याला द्यायचा आहे, बरोबर आहे. आणि ह्याच्यानंतर आपण फोटो वगैरे काढून भेटणार आहोत. तर यांनी वापरलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेतामध्ये जाऊनच बघणार आहोत की ह्याला काय फरक पडला आणि काही नाही. पण हळदीला जर भूवस्त्र वापरलं तर भूवस्त्राला हुमणी आळी होत नाही, वाळवा होत नाही, ढबू पैसा होत नाही, गोगलगाय होत नाही आणि उंदरं होत नाहीत, भूस होत नाहीत आणि डुकरं पण त्या रानामध्ये थांबत नाहीत किंवा उकरत नाहीत. असे हजारो रिझल्ट आतापर्यंत आलेले आहेत. म्हणून आम्ही गॅरंटीने सांगत आहोत की ज्यांना ज्यांना हळदीचं कंदन असू नये असं वाटतं, ते जास्त फुटा वाटतं, तर त्यांनी हे आपले प्रोडक्ट वापरावा. हे प्रोडक्ट वापरण्यासाठी ही चांदणे फॅमिली ह्या एरियामध्ये प्रोडक्ट देणार आहे. आपले नानासाहेब आहेत, आपले प्रसादराव आहेत, तर ह्या सर्वांनी संपर्क साधा. तर या यांच्याकडे ज्यांच्याकडे ह्या जिल्ह्याची जबाबदारी आहे अशा चांदणे मॅडम, त्यांचा नंबर आहे 7420807727, यांना आपण कॉल करू शकता. धन्यवाद.